मंडळी, आपला प्रत्येक सण हा आयुर्वेदाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा असतो. आत्ता सध्याला गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपतीला वाहतो तो आपण दुर्वा. अ, याच्या अनेक आख्यायिका सुद्धा आहेत, परंतु आयुर्वेदाच्या दृष्टीने हराळी दुर्वा आपण समोर बघू शकताय, ही फार आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट आहे. ती म्हणजे कशी, तर हराळी हा आपल्या पोटातील अनेक अ, रोग असतील ते दूर करू शकता. पोटातील आग असेल किंवा अ, उष्णता काढून टाकण्याचं काम करतात. अनेक अ, त्वचा रोगांवरती हराळी रामबाण उपाय म्हणून काम करत असते. तर मित्रांनो, हराळी ही एकदम सुंदर असं आपल्या शरीरासाठी असणारं एक औषध आहे आणि म्हणून त्या गणपतीला दुर्वा म्हणून सुद्धा वाहतो आपण. पाया त्या हराळीमधून चालल्यानंतर अनेक रोगसुद्धा दूर होतात. त्याच पद्धतीनं आता हराळीचं आपण सेवन करायचं कसं मित्रांनो, स्वच्छ जागेतील हराळी काढायची आणि सर्वात महत्त्वाचं की तिचं मस्तपैकी बारीक करून ज्यूस करून घ्यायचा आणि तो अनुशापोटी घ्यायचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा.